नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. माहिती आहे मला हे व्हिडिओ जरा लेट होत आहेत किंवा ह्याच्यामध्ये गॅप पडतो आहे, पण काय आहे ना, मी पण जसा वेळ मिळेल तसं बनवते आहे. मला पण वाटतं आहे असं पटापट पटापट व्हिडिओज बनवावे, एकामागे एक राहिलं की ती कन्सिस्टन्सी, ती निय नियमितता मेंटेन राहते. पण ठीक आहे, जसे वेळ मिळेल तसे मी बनवतीच आहे. तुम्हालाही हे सिरीज आणि हे सगळं अक्षरलेखन, हस्ताक्षर, त्याच्या टिप्स हे सगळंच कसं वाटतंय ते नक्की कळवा. आणि आता आपण पाहूया आपला पुढचा व्हिडिओ. तर चला सुरुवात करूया.
अक्षरलेखनाच्या या सिरीजमध्ये आत्तापर्यंत आपण वेगवेगळे आकार पाहिलेत पहिल्या दिवशी. त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी एक गट पाहिला अक्षराचा, ग म भ न. त्यानंतर ना आपण परत आकार पाहिले. त्याच्यानंतर ना आपण दुसरा एक गट पाहिला अक्षरांचा. असेच आपण वेगवेगळे गट सध्या पाहतोय. तर आजसाठी आपला आहे दिवस पाचवा, म्हणजेच हा अक्षरलेखनाचा पाचवा व्हिडिओ. तर याच्यामध्ये आपण एक सोपा गट पाहतोय. तर तो गट सुरू होतोय व पासून. तर व सारखे जे सेम अक्षर आहेत ती आपण आज बघणार आहोत. तर सगळ्यात पहिलं अक्षर आहे व. तर व काढण्यासाठी स्टेप्स पण एकदम कमी आहेत. तर ही आहे पहिली स्टेप, ही आहे दुसरी स्टेप, ही आहे तिसरी स्टेप. तर अशा प्रकारे आपण व काढतो आणि काढू शकतो. तर इथे आता आपण व काढून घेऊया तीन लाईन्सवर, जसं आपण नेहमीप्रमाणे काढतो तसं. तर चला, आपण आता व या तीन रेषांवर काढून घेतलेला आहे. व नंतर पुढचं अक्षर आपण बघतोय ब. ब पण व सारखाच सेम आहे, फक्त ह्याच्यात एक ॲडिशन आहे, जी की ही मधली रेष पोटातली ब, ज्याने तो वचा ब होतो. तर ब काढण्यासाठी ही आहे पहिली स्टेप, ही आहे दुसरी स्टेप, ही आहे तिसरी स्टेप आणि ही आहे चौथी स्टेप. तर ब सेम आपण व काढतोय तसाच व आधी काढून घेऊ शकतो. त्यानंतर मध्ये पोटात रेष द्यायची आणि वरची रेष द्यायची, मग झालं ब. तर अशा प्रकारे ब आपण आता तीन लाईन्सवर काढून घेऊया. चला, तर अशा प्रकारे आपला ब तीन लाईन्सवर काढून झालेला आहे. तर चला आता बघूया पुढचं अक्षर. पुढचं अक्षर आहे क. क मध्ये ही आहे पहिली स्टेप, ही आहे दुसरी स्टेप, ही आहे तिसरी स्टेप आणि ही आहे चौथी स्टेप. तर क मध्ये काय की आपण दोन वाट्या काढतोय. ओके, ही एक वाटी म्हणजे वच आहे जणू. त्यानंतर आपण ही दुसरी वाटी काढतोय. ही आपण अजूनही थोडी पुढे नेऊ शकतो. हे आणि अशा प्रकारे मी तीन लाईन्सवर पण क काढून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही काढून प्रॅक्टिस करू शकता. ओके, आतापर्यंत आपण तीन अक्षरं पाहिली आणि ही सगळी वाट्यांची अक्षरं आहे. तर याच्यामध्ये साहजिकच नवीन अक्षर आहे ते म्हणजे ळ, ज्याच्यात आहे दोन वाट्या. तर आपण आता ळ कसा काढायचा हे पाहूया. तर ही आहे पहिली स्टेप. त्यानंतर आपण जेव्हा इथपर्यंत ही रेष आणतो त्यानंतरच ही रेष अशी करायची, इकडे फिरायची, म्हणजे ही झाली दुसरी स्टेप. त्यानंतर ही तिसरी आणि ही चौथी स्टेप. अशा प्रकारे आपण आता ळ तीन लाईन्सवर काढून घेऊया. अशा प्रकारे आपली सगळी अक्षरं लिहून झाली आहेत. आता आपण याची बाराखडी लिहायची. आपण आता व या अक्षराची बाराखडी लिहून घेतोय. मी वरती एका ओळीवर लिहिली आहे, तीच सेम इथं रिपीट करते. तुम्ही पाहू शकता आणि अशीच सेम प्रॅक्टिस करू शकता. आणि व आणि या गटातली जी अक्षरं आहेत ती त्या मानाने सोपी आहेत किंवा जास्त काही नाही आहे त्याच्यामध्ये, फक्त वाट्या वाट्या वगैरेच, म्हणजे जास्त काही एक्स्ट्रा नाही आहे, तर हे सोपं आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या अक्षरांची बाराखडी लिहून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आणि आपण नेहमी अक्षरं शिकताना काय करतो, आधी अक्षरं शिकतो, त्याची तीन लाईन्सवर त्याची प्रॅक्टिस करतो, त्यानंतर बाराखडी लिहून घेतो आणि त्यानंतर ना त्या अक्षरांपासून सुरू होणारे शब्द लिहितो किंवा त्या अक्षर या अक्षरांमुळे जे शब्द तयार होतात किंवा आपण जे जे शब्द <clears throat> वापरतो त्याच्यामध्ये ही अक्षरं असतील किंवा त्याची बाराखडी किंवा कोणतेही प्रकार, तर त्याच्यानुसार आपण शब्द तयार करतो. तर ही अक्षरं आणि ह्याच्या आधीची जी शिकलेली अक्षरं आहेत ती तुम्ही वापरू शकता आणि तशी वापरून तुम्ही आता मला याचे शब्द सांगा आणि ते तुम्ही कमेंट करा. मग ते मी तुम्हाला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते शब्द दाखवेल. आता हे शब्द मीच लिहिणार नाही आहे, तुम्ही सांगा आणि मी ते लिहील, त्यामुळे नक्की कमेंट करा. तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे नक्की कमेंट करा आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लिहित राहा.